अगदी मऊ लुसलुशीत अशी गरमागरम खिचडी आणि त्यावर मस्त तुपाची धार किंवा तुपाचा लाल मिरचीचा तडका, हो की नाही? आणि हे जर भेटलं ना मंडळी तर तुम्हाला सांगतो अगदी सर्वच पोट भरून खाते आणि पोटासोबत मनही शांत होते. एवढा हा सात्विक आहार आहे आणि सात्विक सोबतच पौष्टिकही, म्हणजेच तो पेशंटला सुद्धा चालतो, हो की नाही? आणि पेशंटला नाही चालला तरी आठवड्यातून एखाद्या दिवस तरी आपल्या घरी हा बनतो म्हणजे बनतोच. मागं ते रिले व्हायरल झाली होती ना की बायकोला कंटाळा आला की खिचडी. हे जेवढं खरं असलं ना मंडळी तरी खिचडी एवढा पौष्टिक आहार दुसरा कोणताही नाही, हो की नाही? म्हणून प्रत्येक घरात आठवड्यातून एकदा तरी ती बनतेच. कोणाला आवडीने खाते कोणी किंवा कोणी नाक मुरडून खाते, पण ती खाते जरूर. तर खिचडी ही खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. अगदी बनवायला साधी सोपी आहे, पण तरीही लोकं तिला आपापल्या तऱ्हेनं बनवतात. त्यातलाच हा एक प्रकार. राम राम मंडळी, Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी तुमच्या सर्वांचं अगदी जोरात स्वागत करतो. जेवढ्या जोरात मी तुमचं स्वागत करत आहे ना, अगदी तेवढ्याच जोरात तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि नक्की सांगा की तुम्हाला कोणकोणत्या काय म्हणते रेसिपी बघायला आवडतील, त्याही विदर्भातील स्पेशल. चला तर मग बनवूया आता मस्त खिचडी. तर खिचडी बनवण्यासाठी इथं काय केलं होतं मी, पहिलं तर घ्यायचा कुकर, कुकर ठेवला गॅसवर. गॅसवर ठेवल्यानंतर काय करायचं, त्यामध्ये कुकर गरम झाला की त्यामध्ये टाकायचं तेल, तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं जिरं आणि मोहरी. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचे लसणाचे 2-4 तुकडे आणि 2 मिरच्या. हे सर्व चांगलं शिजलं की त्याच्यामध्ये काय टाकलं होतं मी, फक्त 2 टोमॅटो आणि इथं पालकांदा अवेलेबल होता म्हणून पालकांदा तो थोडासा मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर इथं आपण काय केलं होतं, तांदूळ आणि मुगाची डाळ. मुगाच्या डाळीची खिचडी ना एक नंबर लागते आणि ती पचायला खूप हलकी असते आणि एकदम स्वादिष्ट लागते बरं का. ते स्वच्छ धुवून घेतले आणि धुतल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे. टाकल्यानंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हो, साहित्य मिक्स केल्यानंतर त्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, हळद. हळद टाकावंच लागते. आणि जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला थोडीशी तिखट चव पाहिजे तर आपण मिरच्या तर टाकलेलेच आहे, पण जर वाटलं तर तुम्ही तिखटही टाकू शकता, पण मी इथे टाकलेलं नाही. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. हळद टाका आणि 2 मिनिट त्याला मुरू द्या, म्हणजे तेल सुटू द्या, कारण की आपण फोडणी टाकलेली आहे म्हणून. आणि बस 10 मिनिटात आपली खिचडी तयार.
अगदी 10 मिनिटात. आणि मंडळी याच्यासोबत तुम्ही काहीही नाही खाल्लं ना, ती साधी नुसती खिचडी खाल्ली तरी पण झकास लागते बरं का. हे बघा, मी थोडीशी चिमटभर काय म्हणते तिखट टाकलेलं आहे आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण काही गरज नाही हे टाकायची, कारण खिचडी म्हणजे फक्त डाळ, तांदूळ आणि हळद, मीठ, एक नंबर. हे बघा, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट त्याला व्यवस्थित मुरू द्यायचं. 2 मिनिट हे व्यवस्थित मुरलं की मग त्याचा कलर बघा. बघा, 2 मिनिट व्यवस्थित मुरू द्यायचं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्हाला मोकळी सळसळीत खिचडी पाहिजे असेल तर पाणी कमी टाका आणि तुम्हाला मस्त मऊ लुसलुशीत अशी खिचडी हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तेवढं टाका आणि मस्त 2-3 शिट्ट्या काढून घ्या आणि गरमागरम खिचडी तयार. हो की नाही मंडळी? बघा, आता आपण 2 मिनिट मुरू दिलेलं होतं, त्यामध्ये टाकलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाणी टाकून घ्यायचं आणि बस कुकरचं झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. हो की नाही? इकडून तिकडून आवाज येत असेल तर अवॉइड करा, आपलं घर आहे रोडवर, येतच राहते आवाज. बघा, पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि आता लावा कुकरला झाकण, 3 शिट्ट्या काढून घ्या. आता आपण इकडे करत आहोत तडका तयार. तडका नाही केला तरीही चालेल, जर तुम्ही साजूक तुपासोबत ती खिचडी खाल्ली तरीही बरं, पण असा तडका टाकला तर तोंडाला मस्त चव येते बरं का. ना आता घ्या खाऊन. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.